नमस्कार मित्रांनो, ज्या जिल्ह्यांची अतिवृष्टी नुकसान भरपाई ही अद्याप खात्यावर जमा झाली नाही व ज्या जिल्ह्यांची शेतकरी हे प्रतीक्षेत आहेत की आमच्या जिल्ह्याची यादी कधी येणार, आमच्या गावातली जी यादी जी तहसीलदार आपलं तलाठी जे असतात ते घेऊन येणार, ही अद्यापही आमच्याजवळ आली नाही किंवा आमच्या गावाच्या ग्रामपंचायतीमध्ये ही यादी लावण्यात आलेली नाही. तर ही यादी कधी येईल, कुठल्या जिल्ह्यांची येईल व कशाप्रकारे तुम्हाला या यादीला <clears throat> व्हिजिट करायचं आहे, कशाप्रकारे यादी मिळणार व तुमच्या खात्यावर ह्या रकमा कधी जमा होणार यांच्या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. त्याचप्रमाणे <clears throat> जे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये ज्या काही प्रमाणात तुमचे जे पिकांचे जे नुकसान झालं आहे त्यांच्या संदर्भात देखील एक महत्त्वाचा अपडेट मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओला अतिशय काळजीपूर्वक बघा व मी जी काही प्रोसेस सांगतो ती प्रोसेस तुम्ही फॉलो करा व तुमची हवी ती यादी तुम्हाला मिळून जाईल. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर माझं नाव आहे सम्राट आणि स्वागत आहे तुमचं शेतकरी सम्राट या यूट्यूब चॅनलमध्ये. <clears throat> जर चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर केलं नसेल तेही करून घ्या व माझ्या डाव्या साईडला कुंडीच्या खाली जो घंटा दिसतोय त्याला देखील दाबा, म्हणजेच बेल आयकन दाबून ऑल सिलेक्ट करा. तर चला आपण वेळ वाया न घालवता तुमच्या व्हिडिओला आता सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अतिवृष्टी तुमच्या खात्यावर जमा झाली नाही. याचं कारण म्हणजे काही जिल्ह्यांच्या याद्या आल्यात पण प्रकाशित झाल्या नाही. तर ही यादी कुठे बघायची ह्याचा अशा एकेका प्रश्नाचं उत्तर मी आता तुम्हाला सांगतोय बघा. तर बघा, पहिला मुद्दा, तुमच्या जिल्ह्यात ही अतिवृष्टी नुकसान भरपाई जमा कधी होणार. आता मी काही जिल्ह्यांची नावं सांगतो जिथे जमा होणे म्हणजे जमा झालेली आहे व काही जिल्ह्यांची होणार आहे. तर आता होणाऱ्या जिल्ह्यांची मी नावे सांगणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल व यवतमाळ असेल व <clears throat> Dharashiv असेल, या तीन जिल्ह्यांना वाटपाची शक्यता, त्याचबरोबर हिंगोलीला वाटपाची शक्यता ही वर्तवण्यात आली आहे. तर बघा, हिंगोली जिल्ह्यातील आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये मागच्या व्हिडिओ झाल्यानंतर <clears throat> जे कृषी अधिकारी असतात त्यांच्यासोबत देखील संपर्क साधला होता व त्यांनी हेच सांगितले की याद्या आल्यात पण अद्याप प्रकाशित झाल्या नाही, लवकरच त्या होणार आहेत. त्यामुळे सांगतो, येत्या आठवड्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई ही तुमच्या खात्यावर जमा होण्याची नव्वद टक्के शक्यता तर आहे. थोडा वेळ लागू शकतो पण आज नाही उद्या शंभर टक्के जमा होऊन जाईल. आणि त्याचप्रमाणे काही शेतकऱ्यांचे असे प्रश्न होते की आम आम्हाला हे अतिवृष्टीचे नुकसान भरपाई हे नांदेड व परभणी जिल्ह्यात मिळत आहे याचे पुरावे द्या. ते पुरावे मी पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा. जर माहिती चांगली व बरोबर वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी पुढच्या व्हिडिओमध्ये देखील येणार आहे. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, लाईक केला असेल अशी अपेक्षा करतो. तर चला महत्त्वाची माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.